Nandurbar येथील सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेआठच्या सुमारास घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज Nandurbar जिल्हा जय वळवी याच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे Nandurbar जिल्ह्यातील तळोदा शहरात प्रचंड संताप उसळला असून आज कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. आदिवासी संघटना आक्रमक भूमिकेत येऊन न्याय मिळावा यासाठी तीव्र आंदोलनाची हाक दिली आहे. तळोदा शहरातील बाजारपेठा, दुकाने, व्यवहार पूर्णपणे बंद ठेवण्यात आले आहेत. वातावरणात तणाव जाणवत असल्यामुळे प्रशासन सतर्क झाले आहे. शहरात कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून तळोदा येथील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तणावपूर्ण असल्याचे दिसत आहे. प्रशासन परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असून आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी आदिवासी संघटनांनी केली आहे. या घटनेने जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. बंद पुकारण्यात आले आहे.